खऱ्या अर्थाने ज्या वयामध्ये आमचे दुधाचे दात तुटत होते त्या वयामध्ये आजच्या पिढीचे दिल तुटत आहेत. ही वास्तविकता या महाराष्ट्राची आहे आणि म्हणून कुठेतरी ही परिस्थिती सावरली पाहिजे, या परिस्थितीतून आम्ही सावरलो पाहिजे, म्हणून हे सुंदरसं गीत या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. शिवाजी महाराज जन्माला यावेत प्रत्येकांना वाटते. एक गीत सोशल मीडियावर भरपूर व्हायरल झालेलं होतं. त्या गीताचे बोल होते, एकच राजा इथे जन्मला, आणि या एकच राजा इथे जन्मलाची शेवटची लाईन होती, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. मला वाटलं पुन्हा जन्म घेणार आता महाराज, तुम्ही जन्म घेऊच नका, कारण ते मावळे वेगळे होते, आजचे मावळे वेगळे आहेत. आजचे मावळे तुम्हाला खर्रा खायला लावतील, बारमध्ये बसायला लावतील, दारूच्या ठेल्यावर नेतील, धर्माचं नॉलेज तुम्हाला कमी देतील आजचे मावळे. आणि म्हणून महाराज पुन्हा जन्माला येणार नाहीत. त्यांनी आम्हाला आपले विचार दिलेले आहेत, ते विचार आम्हाला आत्मसात करून आम्ही छत्रपती शिवरायांसारखं वागतो का हे कधीतरी आम्ही अंतर्मनामध्ये गृहीत केलं पाहिजे. आणि म्हणून हे सुंदरसं गीत या पावन पर्वावर सर्वांच्या समक्ष सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. दिल वचन मा साहेबा वचन पूर्ण करी. काय दिलं वचन मा साहेबा वचन पूर्ण करी. 13व्या वर्षी महाराजांनी वचन दिलं कुणाला? मासाहेब जिजाऊंना. आई आई काय म्हणाली? शिवबा, अरे आया बहिणींना आमच्या कसायासारख्या कापल्या जात आहेत, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत, अशा वेळी कोणीतरी आपल्या महाराष्ट्रातून उभा झाला पाहिजे रे बाळा. आणि 13व्या वर्षी छत्रपती शिवरायांनी तलवार हातामध्ये घेतली आणि सांगितलं, आई अगं देवा धर्माचे कष्टकऱ्यांचे आणि माझ्या आया बहिणींना स्वाभिमानानं जगता यावं असं हे देवा धर्माचे राज्य झाले पाहिजे. आणि म्हणून छत्रपती शिवरायांनी 350च्या वर किल्ले आमच्या या स्वराज्यामध्ये जोडलेत. वयाच्या 16व्या वर्षी पहिला गड तोरणा जिंकून या महाराष्ट्राचं तोरण महाराजांनी बांधलं. आणि म्हणून दिल वचन मा साहेबा वचन पूर्ण करी, दिल वचन मा साहेबा वचन पूर्ण करी, बाई माझा ग शिवभराजा ग बसला घोड्यावरी, बाई माझा ग बसला घोड्यावरी. दिल वचन मा साहेबा वचन पूर्ण करी, दिल वचन मा साहेबा वचन पूर्ण करी, बाई माझा ग शिवराजा ग बसला घोड्यावरी, बाई माझा ग बसला घोड्यावरी.
माझा शिवबा ग बसला घोड्यावरी. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आणि म्हणून महाराजांनी आम्हाला स्वराज्य दिलं, त्या स्वराज्याचं आम्ही सुराज्य केलं नाही. आजही मुलींवरती अन्याय अत्याचार होत आहेत, उघड्या डोळ्याने जनता बघत आहे. आणि म्हणून महाराज तुम्ही आले पाहिजे, तुम्ही आमच्या अंतकरणामध्ये रुजू झाले पाहिजे. आणि म्हणून 18 पगड जाती 16, सारा समाज मराठ मोळा, मराठ मोळा. 18 पगड जाती 16, सारा समाज मराठ मोळा, सारा स्वराज्यावर ठेवून डोळा, एका जागी केलाय गोळा, एका जागी. प्रथम पहिलं शिर झुकवलं जिजाऊ चरणावरी, प्रथम पहिलं शिर झुकवलं जिजाऊ चरणावरी. बाई माझा ग शिवबा राजा ग बसला घोड्यावरी, बाई माझा ग बसला घोड्यावरी, माझा शिवबा ग बसला घोड्यावरी. आया बहिणीचं रक्षण करण्या रयतेच आलाया राज, रयतेच. आया बहिणीचं रक्षण करण्या आबाजी सोमदेवांनी कल्याण लुटलं. तुम्हाला माहिती असेल, इतिहासामध्ये हे सर्व आहेत. आबाजी सोमदेवांनी कल्याण लुटलं आणि कल्याणच्या सुभेदाराची सून अत्यंत देखणी लावण्यवती लावण्याचा पुतळा तिला मेन्यात बसवून रायगडावर आणलं. आबाजी सोमदेवांना वाटलं की राजा खुश होतील, परंतु राजे जेव्हा खाली उतरून आले आणि त्यांनी त्या स्त्रीकडे बघितलं तर मुखातून शब्द बाहेर पडले, कोणते? की अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही किती सुंदर झालो असतो, बदले शिवछत्रपती.
अशीच जर आमची आई असती तर आम्ही सुद्धा किती सुंदर झालो असतो ना. अशी म्हणणारे आया परक्याच्या सुनेला सुद्धा आईचा दर्जा देणारे महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि म्हणून महाराजांची कीर्ती आज 350 वर्ष झाले तरी प्रत्येकांच्या ओठावरती महाराजांचं नाव आहे. का? आया बहिणीचं रक्षण करण्या रयतेच आलाय राज. हाती तलवार भगवा झेंडा, घोड्यावर शिवबा साज, घोड्यावर स्त्री अत्याचार करील दूर एकच जिद्द उरी, स्त्री अत्याचार करील दूर एकच जिद्द उरी, स्त्री अत्याचार करील दूर एकच जिद्द उरी. तुम्हाला माहिती असेल, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा रांजाच्या पाटलाने बलात्कार केलेला होता. महाराजांनी काय केलं, रांजाला आपले सैनिक रांजाला पाठवले आणि पाटलाला बोलावून आणलं. परंतु पाटील मगरूर होता, पाटील आला नाही. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज स्वतः आपले सैनिक घेऊन रांजाच्या पाटलाजवळ गेले आणि रांजाच्या पाटलाला उचलून आणलं. उचलून आणलं आणि काय केली, शिक्षा दिली महाराजांनी. कोणती शिक्षा दिली? त्याचे दोन्ही हातपाय कापले. ही शिक्षा जर या महाराष्ट्रामध्ये झाली असती, बलात्कार करणाऱ्याचे जर हातपाय कापले असते तर कोपर्डीसारखे बलात्कार अनेक हिंगणघाटला सुद्धा एक अन्याय अत्याचार झाला. हे बलात्कार घडले नसते. आणि म्हणून स्त्री अत्याचार करील दूर एकच जिद्द उरी, स्त्री अत्याचार करील दूर एकच जिद्द उरी, स्त्री अत्याचार करील दूर एकच जिद्द उरी. बाई माझा ग शिवबा राजा ग बसला घोड्यावरी, बाई माझा ग बसला घोड्यावरी, बाई शिवबा ग बसला घोड्यावरी. आणि म्हणून शेवटी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला घेणं आहे की महाराज पुन्हा जन्माला येणार नाहीत. महाराजांनी आपले विचार दिलेले आहेत, ते विचार आम्हाला अंतःकरणामध्ये रुजवायचे आहेत. नुसते मिशा वाढवले आणि दाढ्या वाढवल्याने काम जमणार नाही. आमच्या आता सध्या फॅशन होऊन गेली आहे, मिशा वाढवणे आणि दाढ्या वाढवणे, आणि त्या दाढ्या बारमध्ये दिसतात. राजे पुन्हा जन्माला या, बारच्या बाहेर ती गाडी दिसते. विचार येते कधी कधी, का कुठे चाललो आम्ही. आणि म्हणून मासाहेबा दिलं वचन, ती वचन पूर्ती केली.
शिवरायाच्या जन्माने ही पावन धरती झाली. मासाहेबा दिलं वचन, ही वचन पूर्ती केली. शिवरायाच्या जन्माने ही पावन धरती झाली. शिवबावानी दाखवा कोणी रमेश या भुवरी, शिवबावानी दाखवा कोणी रमेश या भुवरी. बाई राजा ग शिवबा माझा ग बसला घोड्यावरी. बाई राजा ग बसला घोड्यावरी. बाई शिवबा ग
बसला घोड्यावरी.
ओ दिल वचन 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 दिल वचन मा साहेबा वचन पूर्ण करी. दिल वचन मा साहेबा वचन पूर्ण करी. बाई माझा ग शिवबा राजा ग बसला घोड्यावरी. बाई माझा ग बसला घोड्यावरी. बाई शिवबा ग बसला घोड्यावरी. बाई राजा ग बसला घोड्यावरी. बाई शिवबा ग बसला घोड्यावरी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांनी जय म्हणायचं आहे, त्यांच्यामुळे आम्ही इथे जिवंत आहोत.